मी रीना ठोंबरे स्वागत करते तुमचं आपल्या या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे रीना ठोंबरे. आणि श्री स्वामी महाराजांच्या कृपेने आपला आजचाही दिवस खूप छान जाणार. तर ठीक आहे, सुरुवात करूयात आज अगदी एका बेसिक गोष्टीने. आपण म्हणतो ना की घर जर चांगलं उभं राहायचं असेल तर घराचा पाया मजबूत असणं खूप महत्त्वाचं आहे आणि आपण त्याच्याकडे खूप काळजी घेत असतो. तसंच तुम्ही जर नवीन आहात न आणि यूट्यूबर बनायचं आहे तुम्हाला, तुम्हालाही पुढे जाऊन सक्सेस मिळवायचं आहे, तर थांबा इथेच आणि अगोदर हा एक व्हिडिओ पहा छोटासा, आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत आणि कुठेही स्किप न करता पाहायचा बरं का. छोट्या छोट्या अगदी छोट्यातल्या छोट्या पण अतिशय महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला आज मिळून जाणार आहेत. तर थंबनेलमध्ये बघितलंच असाल तुम्ही की पुढे जाऊन यश लवकर मिळवायचं असेल किंवा यश मिळत असताना जर कोणती गोष्ट तुम्हाला पाठी खेचेल तर अशा गोष्टींची संभाव्य शक शक्यता मी तुम्हाला देत आहे आज. आणि ह्या गोष्टी तुम्ही करून पहा, खूप महत्त्वाच्या आहेत आणि तुम्ही जर नवीन आहात तर अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आमची सुरुवात झाली, आम्हाला कोणी सांगणार नव्हतं, पण ज्या गोष्टी आम्ही आमच्या अनुभवातून शिकलो त्या गोष्टी तुमच्यासाठी सोप्या करून देत आहोत, म्हणजे तुमची जर्नी थोडीशी सोपी होऊन जाईल. जास्त टेन्शन वगैरे घ्यायचं नाही. खूप काही सोशल मीडियावर आपण खूप व्हिडिओ बघतो आणि त्यातून ज्या मिळ छान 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 गोष्टी आहेत त्या नोट डाऊन करून घ्यायच्या आणि ज्या अत्यंत खूप द्विधा मनस्थिती होती ना त्या म्हणजे खूप विचार करून डोकं दुखायला लागतं, त्या गोष्टी सोडून द्या, कारण का हा प्रवास एवढाही अवघड नाही आहे आणि थोडीशी काळजी घेतली तर अगदी सोपं आहे सगळं. तर ठीक आहे, सगळ्यात सुरुवातीला तुम्ही जर अकाउंट क्रिएट करण्यापासून सुरुवात करताय आणि त्यातलंही तुम्हाला जर बेसिक गोष्टी काही माहिती नसतील, म्हणजे अकाउंट कसं क्रिएट करायचं हे तर तुम्हाला माहिती असतं, तरी पण या विषयावरही आपण व्हिडिओ बनवणार आहोत. इथून पुढे रोज अगदी नित्यनेमाने माझे व्हिडिओ तुम्ही बघत राहा, तुम्हाला प्रत्येक दिवशी यूट्यूबशी रिलेटेड काहीतरी नवीन पाहायला मिळणार आहे. तर सांगायचं हेच होतं की तुम्ही अकाउंट क्रिएट करा, त्याच्यासाठी एक नवीन तुमच्याकडे मोबाईल नंबर हवा आहे. त्या नवीन तो मोबाईल नंबर शक्यता कोणाला देऊ नका, कारण का ओ टी पी वगैरे येणार तर त्याच मोबाईलवर तुम्हाला येणार. आणि त्याच नवीन मोबाईलवर तुम्ही काय करा, एक तुमचं अकाउंट क्रिएट करा, जीमेलचं अकाउंट क्रिएट करा आणि ते अकाउंट तुम्ही लिंक करा तुमच्या यूट्यूब चॅनलला. त्याच्यानंतर तुम्हाला आणखीन एक, तुम्ही जर बसला आहात ना तर प्लीज तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी नोट डाऊन करून घ्या, कारण का कधी कधी काय होतं, आपण सबस्क्राईब केलेलं नसतं व्हिडिओला किंवा आपण सेव्ह करून ठेवलेला नसतो हा व्हिडिओ किंवा शेअर करून आपल्या व्हॉट्सॲपमध्ये पण कुठे सेव्ह नसतो आपला, त्याच्यामुळे काय होतं नंतर आपण शोधायचा प्रयत्न करतो, शोधायला जातो, पण मग तुम्हाला हा व्हिडिओ परत मिळत नाही. म्हणून काय करा तुम्ही, एकतर तुम्हाला सेफर साईड तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आपला चॅनल, अदरवाईज मग तुम्ही नसेल सबस्क्राईब करायचं तर हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, शेअर करून ठेवा तुमच्या व्हॉट्सॲपमध्ये कुठेतरी.
तर हे सांगायचं होतं की अजून एक दुसरा ईमेल I D हवा आहे तुम्हाला. दोन ईमेल टोटल हवे आहेत तुम्हाला. एक हवा आहे जो तुमच्या फक्त यूट्यूब चॅनलमध्येच राहणार, तो ईमेल I D तुम्हाला कुठेही इतरत्र कुणाबरोबरही शेअर करायचा नाही, कुणालाही द्यायचा नाही. ओके, ज्याच्यावर तुमचं अकाउंट असणार. दुसरा ईमेल याच्यासाठी हवा आहे की इन फ्युचर तुम्हाला कुठे ब्रँड ॲक्टिव्हिटी करायची असेल किंवा बिझनेस प्रमोशनसाठी वगैरे तुम्हाला ईमेल एक्सचेंज करावे लागतात, तर तो तुम्हाला द्यावा लागणार, तुमच्या डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी असणार. आणि प्रत्येक वेळी तुम्ही जो व्हिडिओ तुमचा अपलोड करणार त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी तुमचा ईमेल I D तिथे दिला जाणार आणि तुमच्या चॅनलचं हँडल. ठीक आहे, ह्या दोन गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर व्हिडिओ तुम्ही अकाउंट क्रिएट करून ठेवलं, ओके, पण मग तुम्ही यूट्यूबमध्ये येत आहात ना, तर तुम्ही काहीतरी विचार केला असेल ना की तुम्हाला कोणत्या पद्धतीचे व्हिडिओ बनवायचे आहेत किंवा तुम्ही कोणत्या नीचमध्ये जाणार. तर यूट्यूबने आपल्याला नीच दिलेले आहेत, कॅटेगरीज म्हणतात त्याला. आपल्या मराठी भाषेत सगळ्यात सोप्या लँग्वेज मी तुम्हाला लँग्वेजमध्ये मी माझ्या मराठी बांधवांना, माझ्या मराठी यूट्यूबर्स येणाऱ्या भविष्यात येणाऱ्या यूट्यूबर्ससाठी सांगून ठेवते अगदी सोप्या भाषेत. अगदी गृहिणी, साध्यातली साधी गृहिणीही माझा हा व्हिडिओ समजून घेऊ शकेल अशा भाषेत मी तुम्हाला आज समजवणार आहे. तर तुम्ही शिलाई काम करत असाल तर किंवा कुकिंग करत असाल किंवा आपल्या घरातल्या गोष्टींना म्हणतात डेली व्लॉगिंग, तर असे जर तुम्ही किंवा ट्रॅव्हलिंगचं करत असाल तर असे जर व्लॉगिंग तुम्ही करत असाल तर तुम्ही person and person and vlog या कॅटेगरीमध्ये येणार आणि ती कॅटेगरी तुम्हाला तिथे चूज करायची आहे. तुम्ही सपोज जर टेक व्हिडिओज बनवणार असाल, तुम्हाला खूप जास्त टेक्नॉलॉजी आवडत असेल, म्हणजे वेगवेगळ्या गोष्टींबद्दल माहिती गोळा करायची आणि ती शेअर करायची, म्हणजे एखादं ॲप आहे किंवा एखाद्या फायनान्स प्रत ॲप कोणतंही ॲप घ्या, मग फायनान्स रिलेटेड असू द्यात, एडिटिंग टूल्स असू द्यात, मग हे ॲप्स वगैरे त्याच्याबद्दल रिव्ह्यू तुम्ही देऊ शकता. ती पण एक कॅटेगरी आहे, टेक चॅनलमध्ये येतात ह्या कॅटेगरीज. फायनान्शियल नीच आहे, त्याच्यामध्ये तुम्ही फायनान्स एक्स्टर बद्दल सगळ्या गोष्टी सांगू शकता. त्याच्यानंतर आहे गेमिंग सेक्शन. गेमिंग सेक्शनमध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स सपोज तुम्हाला ब खेळायला आवडत असेल तर ते पण चांगलं आहे, मग ते गेमिंग कॅटेगरीमध्ये येतं. तर मग तुम्ही येताय ना यूट्यूबमध्ये, तर तुम्हाला तुमची कोणती कॅटेगरी निवडायची हे तुम्ही ठरवलं आहे का? मग अगोदर तुम्ही विचार करा की तुम्हाला कशामध्ये इंटरेस्ट आहे. होतं काय माहिती आहे का, आपण यूट्यूबवर बघतो, खूप लोकं सांगतात की माझं पहिलं पेमेंट आलं, माझं दुसरं पेमेंट आलं, मी एवढे कमवले. पण हे कमवणं खूप एवढंही सोपं नाही आहे बरं का, त्याच्यासाठी त्यांना खूप मेहनत करावी लागली. म्हणजे टॅलेंट असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि मी याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे ना तुम्हाला की आपण जन्माला येतो ना तेव्हा देव कुणालाही असंच जन्माला घालत नाही.
आपण जन्माला येतो ना तेव्हा एक गोष्ट आपल्याकडे इन म्हणजे काय म्हणतात त्याला, बाय बर्थ असते, ते टॅलेंट असतं आपलं, ते ओळखणं खूप महत्त्वाचं आहे आणि प्रत्येकाकडेच हे टॅलेंट असतं. तर मग अवघड काही नाही आहे, तुम्ही शोधा की तुमच्यामध्ये काय असं विशेष आहे, तुम्ही काय असं छान करू शकता जे लोकांना आवडेल. आणि सोशल मीडियावर आला आहात ना तुम्ही, तर समाजाला अशाच गोष्टी देण्याचा प्रयत्न करा ज्यातून आपला हा समाज, आपला हा देश घडेल. स्पेशली महाराष्ट्रातल्या लोकांना, जनतेला मी सांगते, आपले खूप सारे आता येत आहेत नव्याने यूट्यूबर्स, तर आपला महाराष्ट्र नावारूपाने कसा घडेल, संस्कृतीने कसा दिसेल, किती संस्कृती छान आहे आपल्या महाराष्ट्राची, तर हे प्रेझेंट करण्याचा तुम्ही आपल्या व्हिडिओतून प्रयत्न केला तर अगदी उत्तम. कारण हे जे तुम्ही देणार आहे ना इथे, ते भविष्यात आपल्या मुलांसाठी उपयोगी येणार आहे. आणि असा छानसा म्हणजे सो काय म्हणतात त्याला, कलागुणांनी आणि सद्गुणांनी असा भरलेला आपला जर महाराष्ट्र असेल तर कुणाला नाही आवडणार. ठीक आहे, तर ह्या विषयावर पण खूप बोलायचं आहे, पण काय करू, बोलायला लागले ना की मग टॉपिक चेंज होतो आणि मला कळत नाही मी कोणत्या टॉपिकमध्ये होते. तर मग आपण परत आपल्या टॉपिकवर येऊयात. मूळ मुद्दा आहे आपला की तुम्ही तुमचा नीच ठरवा, कारण का एकाच कॅटेगरीमध्ये तुम्हाला बोलायचं आहे. कॅटेगरी एक असेल तरी त्याच्यात सब कॅटेगरीज पण असतात, म्हणजे तुम्ही भरपूर काही त्यात सांगू शकता. विचार कोणता करा की हा कॅटेगरी मी घेतला आहे तर त्याच्यामध्ये सब कॅटेगरी कोणत्या कोणत्या येतात लिहून ठेवा. आणि पहिला व्हिडिओ पोस्ट करण्या अगोदर ना तुमचे पंधरा वीस व्हिडिओज तुम्ही तयार करून ठेवा, असे क्वालिटी असणारे व्हिडिओ छान छान, जे बघताच क्षणी अगदी लोकांना आवडतील आणि लोक तिथे टिकून राहतील. तर हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की सुरुवात करण्या अगोदर आपले आपल्याला बॅकअपसाठी थोडे व्हिडिओज तयार करून ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. कारण का यूट्यूबमध्ये आपण काम करतोय तर ह्याची जी की आहे ना, एक सक्सेस की आहे ना, ती आहे कन्सिस्टन्सी, अजून काहीसुद्धा नाही. एक आहे क्वालिटी आणि दुसरं आहे कन्सिस्टन्सी. तुम्ही जर कॉन कन्सिस्टन्टली व्हिडिओज टाकत राहिलात अगदी गॅप न देता आणि क्वालिटी व्हिडिओ, तर तुम्ही ह्या क्षेत्रात शंभर टक्के सक्सेसफुल होणार. थोडेसे पेशन्स ठेवायचे, एक वर्ष तरी लागतं, कारण का आपल्याला एक हजार सबस्क्रायबर्स हवे आहेत आणि चार हजार तासांचा वॉच टाईम हवा आहे. ते दिसायला जरी थोडंसं आणि छान वाटत असेल ना तरी एकदा सुरुवात केली की मग तुम्हाला ते कळून जाईल किती छान आणि ते सोपं आहे. पण आपण हेही सोपं करू शकतो. असा प्रयत्न करा ना, सुरुवातीपासूनच सांगते मी, असा प्रयत्न करा खूप महत्त्वाचं आहे बरं का, खूप नीट लक्ष देऊन आणि शेवटपर्यंत अगदी न स्किप करता पहा तरच फायदा होणार आहे. आणि जर स्किप करायचं असेल तर आत्ता स्किप करून जाऊ शकता. ठीक आहे. तर मला हे सांगायचं होतं की सुरुवातीपासूनच तुमचा ना एक असा प्रेक्षक वर्ग तयार करा जो तुम्हाला स्वतःहून बघायला प्राधान्य देईल, म्हणजे त्यांच्या मनाने ते येतील तुमच्याकडे, तुमच्या चॅनलकडे, किंवा तुम्ही ज्या वेळेला पोस्ट करता व्हिडिओ तो वेळ ती वेळ त्यांच्या लक्षात राहील आणि ते स्वतः म्हणतील की अरे हा आता व्हिडिओ येणार आहे ना, चला बघूयात, असं त्यांना नॉक होईल. आणि असा जो प्रेक्षक वर्ग तुम्ही मिळवाल ना तो म्हणजे काय म्हणतात भावनांनी जोडलेला असेल तुमच्याबरोबर. चार लोक जरी मिळाली तरी चालेल, पण ती शेवटपर्यंत आपल्याबरोबर राहणारी, आपल्याला साथ देणारी असावीत असं मला वाटतं. तुम्ही टेक चॅनलवर जर प्रमोशन करत असाल की मी एवढे पैसे देऊन मला एवढे सबस्क्रायबर्स हवे आहेत किंवा मला एवढा वॉच टाईम गेन करायचा आहे आणि मग मल्टिपल स्क्रीनला लावून तुमचा व्हिडिओ तिथे बघितला गेला ना, तर तुम्ही मला सांगा तुमचे चार हजार तास कंप्लीट होतील. अगदी मी म्हणते वीस दिवसातही आपण करू शकतो. ते पण मला माहिती आहे की ते आपण कसं करू शकतो. अगदी वीस दिवसांमध्ये आपला फोर थाउजंड आवर्सचा वॉच टाईम कंप्लीट होतो आणि हजार सबस्क्रायबर्स पण आपल्याला आरामात मिळून जातात. पण मग आपण फक्त सबस्क्रायबर मिळवणं याचसाठी इथे आलोय का, किंवा वॉच टाईम करणं मिळ पूर्ण करणं यासाठी इथे आलोय का? नाही ना. आपल्याला काय हवं आहे, त्याच्यानंतर आपल्याला पेमेंटही घ्यायचं आहे. आपली मेन गरज आहे आपल्याला इथे येऊन आपला ग्रोथ करायचा आहे, बरोबर की नाही? नवीन नवीन गोष्टी शिकायच्या आहेत, आपला पर्स फायनान्शियली ग्रोथ करून घ्यायचा आहे. आणि जर चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर तुमच्याकडे हजार लोक आहेत, ओके, त्याच्यानंतर वॉच टाईमचा क्रायटेरिया क्रायटेरिया राहतच नाही. नंतर तुम्हाला मिळवावे लागतात व्ह्यूज, आणि ते जे असेच फेक मिळवलेले जर हजार कॉन्टॅक्ट तुमच्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये आहे तिथे सबस्क्रायबर, आणि त्यांनी तुमचा जर व्हिडिओ पाहिलाच नाही तर मला सांगा तु तुम्हाला यूट्यूब पेमेंट देणार कसं? यूट्यूबला पण जेन्युन असा ऑडियन्स हवा आहे जो प्रामाणिकपणे व्हिडिओज बघेल आपले, आणि ज्या ॲड थ्रू आपल्याला पेमेंट मिळतं. यूट्यूब पैसे देतं पैसे देतं म्हणजे काय करतं नक्की सांगा बरं मला. म्हणजे ते काय करतं, आपण बनवलेल्या कॉन्टेंटवर ॲड्स लावतं आणि त्या ॲडकडून मिळणारे पैसे त्यातून एक पार्ट, म्हणजे मी तुम्हाला अराउंड सांगते फिफ्टी टू सिक्स्टीच्या मध्ये एक पोर्शन असतो तो आपल्याला मिळतो, आणि फोर्टी टू फिफ्टीच्या मध्ये एक पोर्शन असतो तो जातो यूट्यूबला. ठीक आहे. मग यूट्यूबला पण याच्यातून पैसे मिळत असतात आपल्या व्हिडिओजमधून, म्हणून त्यांनाही आपली गरज आहे. पण असे ऑडियन्स जे प्रामाणिकपणे आपले व्हिडिओ बघणारे हवेत, आणि मला वाटतं की असे ऑडियन्स ज्यांचे असतील ना, हळूहळू का होईना, एक एक का होईना दिवसांनी वाढू द्यात, पण अशांना नंतर खूप छान ग्रोथ यूट्यूब देत असतं. तर मला हे सांगायचं होतं की तुम्ही जर इतरत्र स्प्रेड करताय ना, तर नका करू चॅनल तुमचा स्प्रेड. तुम्ही जेव्हा तुमचा व्हिडिओ अपलोड करताना, पहिला व्हिडिओ अपलोड करताना त्यावेळेस तुम्ही पहा तुम्हाला एक व्ह्यू मिळतो तिथे. कोणता असेल तो व्ह्यू, म्हणजे यूट्यूबचा अल्गोरिदम पाहत असतो, तुमचा पूर्ण व्हिडिओ चेक केला जातो, तुमच्या व्हिडिओमध्ये कुठे कॉपीराईट तर नाही आहे ना, हे चेक केलं जातं सगळं आणि त्याच्यानंतर तुमचा पब्लिश होतो व्हिडिओ. पब्लिश झाल्यानंतर तो एक व्ह्यू असतो, तो यूट्यूबचा असतो. तुम्ही दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी तुम्ही केव्हाही व्हिडिओ पोस्ट करणार तिथे एक व्ह्यू तुम्हाला मिळणार, म्हणजे एक व्यक्ती तुम्हाला बघतीये आणि ती व्यक्ती अशी आहे ना जी तुमचा प्रामाणिकपणा, तुमची मेहनत आणि तुमची कन्सिस्टन्सी, तुम्ही किती प्रामाणिकपणे कंटिन्यू काम करत आहात हे ते रिकग्नाईज करतं आणि ॲप्रिसिएशन पण देतं. मग एक दिवस असा येतो ना, तुम्ही सांगा मला ओळखीचे किती लोक असतील, max to max five hundred, हे पण जास्त झाले, त्याच्यापेक्षा कमीच असतील. पण जे यूट्यूब चालवतायत, बघतायत, अशी खूप कमी लोकं असतात कॉन्टॅक्टमध्ये, जेवढ्यांना आपण रिक्वेस्ट करून करून सांगतो की प्लीज माझा चॅनल सबस्क्राईब करा, मी काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करते, आपल्यातलंच कोणीतरी पुढे जाऊ द्यात, असं आपण रिक्वेस्ट करत असतो ना. नका करू बास, कारण का त्यांना इंटरेस्ट नसतो आपले व्हिडिओ बघण्यामध्ये. आणि होतं काय, तुम्ही एवढे प्रामाणिकपणे एवढे कष्ट करून व्हिडिओ बघ बनवता आणि ते व्हिडिओ जर बघितले गेले नाही ना, तर मग अल्गोरिदमला कळतं की हे असे ओढून ताणून आणलेले मिळवलेले सबस्क्रायबर्स आहेत आणि यांना काही बघण्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे. मग अशा व्हिडिओवर ॲड लावून त्यांनाही काही रेव्हेन्यू मिळत नाही, त्याच्यामुळे मग ते काय करतात, अशा चॅनलला पाठीच ठेवतात आणि सांगतात इम्प्रेशन जात नाही वर. मग असे चॅनल आपले पाठीमागेच राहतात, मग आपली मेहनत करूनही काही फायदा होत नाही. त्यापेक्षा एकटे चालत राहा. एकटे चालल्याने काय होतं माहिती आहे का, प्रवास थोडासा लांबचा वाटतो, थोडासा बोरिंग वाटतो, पण हळूहळू इंटरेस्ट यायला सुरुवात होते. मग सुरुवातीला सुरुवात जर्नीला घरातून बाहेर पडल्यानंतर थोडंसं असं वाटणार की ठीक आहे बाबा कुणीतरी असलं असतं बरोबर तर, पण थोडं पुढे गेल्यानंतर मग थोडंसं ऊन लागणार, मग थोडंसं अजून आठवण येणार की कुणीतरी बरोबर असतं तर बरं झालं असतं. मग जसं जसं पुढे चालणार पायांना तुमच्या सवय होईल चालण्याची, परत तुमच्या पायांना सवय होईल ते दगड धोंडे गो क्रॉस करून पुढे जाण्याची, ते ऊन झेलण्याची. आणि मग असा एक क्षण येईल ना की चालता चालता हळूच एक वाऱ्याची थंड झुळूक येईल आणि मग हिरवळ लागेल आणि मग झाडांच्या झाडांचा तो हलण्याचा आवाज, चिमणी पाखरं असतील त्यांचा गुणगुणायचा आवाज, आणि नंतरचा प्रवास एवढा सुखकर होऊन जाईल ना की तुम्हाला कळणारही नाही की तो एक टप्पा होता पाठीमागचा अडथळ, म्हणजे खूप खडतर म्हणतात त्याला, खूप होता तो एक टप्पा, तोही पार करू करून मी पुढे आलेलो आहे. आणि अशीच तुमची जर्नी व्हावी, कारण का तुम्ही नवीन आहात, सांगण्याचा उद्देश हाच आहे, समजून घेण्याचा प्रयत्न करा. मी स्ट्रगल करत आहे आणि ज्या चुका मी केल्या त्या तुम्ही करू नका, म्हणजे तुम्ही पटकन पुढे जाल, याच्यासाठी माझी ही धडपड आहे, हा प्रामाणिक प्रयत्न आहे. आवडला तर प्लीज लाईक करा आणि इथून पुढेही असे सपोर्ट करत राहा. ज्या पण गोष्टी मला माहिती आहेत ना सगळ्यांवर मी व्हिडिओ घेऊन येणार आणि मला माहिती आहे की ते तुमच्या उपयोगाचेच असतील, कारण मी नेहमी विचार करत असते की समोरच्याला काय उपयोगी पडेल तेच आपण देण्याचा प्रयत्न करायचा. तर ठीक आहे, ब्लॉग खूप मोठा होईल, इथेच थांबूयात आपण. उद्या परत एका टॉपिकबरोबर भेटूयात. इंटरेस्टिंग असणार तो पण आणि तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार, म्हणून रोज अगदी न चुकता व्हिजिट करा आपल्या या चॅनलला.